हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी छान अशी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. याला उपवासाचे घावणे म्हणू शकतो किंवा डोसा वगैरे असं म्हणू शकतो. तर बघा, मी इथं भगर भिजू घातली होती आणि साबुदाणा पण भिजत घातलेला होता. तर इथं ना दोन वाटी भगर भिजू घातलेली होती आणि साबुदाणा पण भिजत घातलेला आहे. तर याचं प्रमाण आहे दोन वाटी भगर आणि भिजलेला एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी शेंगदाणे आणि चार ते पाच हिरवी मिरची असं काय आपण घेणार आहे. तर बघा, इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ही भगर भिजून घेतलेली आहे. तर ही आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक वाटी इथं साबुदाणा घेतलेला आहे, हा भिजलेला साबुदाणा आहे. त्याच्यानंतर आहे ना एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि याच्यामध्ये तुम्ही ना बटाटा पण टाकू शकता. कच्चा बटाटा आहे ना कट करून टाकून घ्यायचा. चार ते पाच हिरवी मिरची आणि याची छान अशी बारीक पेस्ट बनवायची. बघा, इथं छान अशी बारीक पेस्ट बनवून झालेली आहे. जसं आपण इडलीचं डोशाचं पीठ बनवतो तशीच ती जशी पेस्ट असते एकदम बारीक, तसेच त्याच पद्धतीने ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि आता एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये ही सगळी पेस्ट आता मी काढून घेत आहे. बघा, छान अशी घट्ट झालेली आहे, पण एवढी घट्ट आपल्याला ठेवायची नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करावं लागेल. ही खूपच घट्ट आहे ही पेस्ट. तर बघा, एका बाउलमध्ये आता मी ही पूर्ण पेस्ट काढून घेतलेली आहे. आणि ना मिक्सरच्या भांड्यामध्येच आहे ना अर्धासा ग्लास असं पाणी घ्यायचं आणि ते पाण्याने पाणी ना आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. पातळ पेस्ट बनवायची आपल्याला. तर बघा, थोडं थोडं करून आपलं बघायचं आपली कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे पिठाची, त्यानुसार थोडंसं पाणी ॲड करायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले. बघा, छान अशी पेस्ट आपली इथं डोश्याची तयार झालेली आहे. रोज साबुदाणा खिचडी वगैरे खाऊन असं कंटाळा येतो, मग असं काहीतरी नवीन ट्राय केलं ना तर तोंडाला चव पण येते आणि मग खावं पण वाटतं. नुसती भगर किंवा साबुदाणा असं रोजच्या रोज खाल्ल्या जात नाही आणि नवरात्र कसं जास्त नऊ दिवसाचं असतं, त्यामुळं थोडं वेगवेगळं करून खाल्लं तर थोडं बरं वाटतं. तर बघा, तवा गरम झालेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल आहे ना सगळ्या साईडने असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला डोसा ते तव्याला चिटकत नाही. त्याच्यानंतर आहे ना असं पळीच्या साहाय्याने ना आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. दोन पळ्या बॅटर असं टाकून घेतलं का छान असं थोडंसं स्प्रेड करायचं त्याला, छान असं पसरून घ्यायचं.
जास्त पण पसरवायचं नाही, नाहीतर आपला डोसा नाही का एकदम असं तव्याला चिटकेल. आणि साईडने असं तेल सोडायचं. छान असं जाळीदार डोसा आपल्याला तयार होतो. झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पाच मिनटं झाकण ठेवून द्यायचं. छान असं त्या डोशाला आहे ना वाफ बसते, त्याच्यामुळे आपला डोसा आहे ना पटकन निघतो. परत थोडं साईडने तेल सोडायचं आणि डोशाच्या साईडने पूर्ण अशा कडा आहे ना मोकळ्या करून घ्यायच्या. बघा छान असा डोशाच्या कडा सुटलेल्या आहे. आता आपण पलटी करून घेऊया. बघा किती छान अशी जाळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण दुसरं काहीही नाही टाकलेलं, सोडा वगैरे असं काही, पण छान असं डोशाला जाळी वगैरे येते आणि झटपट रेसिपी आहे. आलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडने भाजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा छान असा कलर पण चेंज होतोय आणि दोन्ही साईडने आपण व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. बघा किती छान अशी जाळी आलेली आहे. मस्त सुंदर अशी डोसा आपला इथं तयार झालेला आहे. आता मी एका ताटात काढून घेते आणि परत त्याच पद्धतीने ना दुसरा डोसा करून घेते. बघा परत आहे ना दोन पळ्या बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि त्याला असं छान असं थोडंसं पसरून घ्यायचं आहे. बघा छान असं पसरून घेतलं आहे. आता साईडने आपल्याला थोडंसं असं तेल सोडायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. परत परत दोन पाच मिनिटांनी झाकण काढायचं आणि त्याच्या साईड मोकळ्या करायच्या आणि परत त्याला दुसऱ्या साईडनी पलटी करून घ्यायचं. दोन्ही साईड चांगल्या भाजून घ्यायच्या आणि असं तेल सोडायचं वरतून. छान असे घावणे तयार होतात. बघा इथं मी तुम्हाला दोन घावणे दोन डोसे बनवून दाखवलेले आहे. तर हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची नवीन रेसिपी?